तर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत, सरकारकडून महिलांसाठी गिफ्ट असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
च्या माय बहिणींना जवळपास पस्तीस लाख माय बहिणींच्या अकाउंटला त्या बाबतीमध्ये पैसे त्यांचे जमा झालेले आहेत. आज आमचा प्रयत्न आहे, आज उद्या दोन दिवसात साधारण पन्नास लाख अजून महिलांच्या अकाउंटला पैसे पाठवण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे.
लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी सोन्याचा दिवस. सरकारने लाडक्या बहिणींसाठी तीन मोठे निर्णय घेतलेले आहेत, जे प्रत्येक लाडक्या बहिणींचं आयुष्य बदलू शकतात. आजपासून तुमच्या खात्यात तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. इतकंच नाही, यापेक्षा जास्त महत्त्वाची आणि धक्कादायक माहिती आज तुमच्यासमोर उघड होत आहे. नवीन सरकारने अतिशय महत्त्वाचा कडक निर्णय लाडकी बहीण योजनेसंदर्भात घेतलेला आहे. श्वास रोखून ठेवा, कारण की तिसरा निर्णय असा आहे की ज्याचा परिणाम प्रत्येक लाडक्या बहिणींच्या आयुष्यावर थेट होणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण की आता एक चूक, एक छोटीशी चूक तुमच्या योजनेतील हक्काचे पैसे हिरावून घेऊ शकते, तुमची योजना बंद करू शकते. जर बहिणींनो तुम्हाला या योजनेतील सर्व फायदे मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूयात. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. पहिला महत्त्वाचा निर्णय, महत्त्वाची अपडेट लाडकी बहीण योजनेसंदर्भात महाराष्ट्र सरकारने दिलेला आहे, जो म्हणजे आज सकाळपासून लाडकी बहीण योजनेचा सहावा आणि सातवा हप्ता एकत्रित तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. हे पैसे चार टप्प्यांमध्ये छत्तीस जिल्ह्यात आहेत. आज कोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या बँकेत हे पैसे येणं सुरू झालेलं आहे हे पहा. महिलांच्या कमेंट येत आहेत, सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देत आहोत. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे जमा व्हायला सुरुवात आणि एक लाख रुपये देखील महिलांना आता मिळणार आहे. फक्त काही महत्त्वाच्या अटी आणि तपशिलांची पडताळणी होत आहे. जर चूक झाली तर तुमचे पैसे थांबवले जाऊ शकतात. अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल तर पहा, तुमचा ना-, जिल्हा जो आहे तो या यादीत आहे का, नाही तर तुमचाही फॉर्म रद्द झालेला असणार आहे. पहा, धक्कादायक बातमी समोर, अर्ज रद्द व्हायला सुरुवात. लाखो असंख्य महिलांचे अर्ज रद्द केले जात आहे आणि रद्द करण्यामागचे चार महत्त्वाची कारणं देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. पहा, असंख्य महिला अपात्र होत आहेत. तुम्हाला जर अपात्र होण्यापासून वाचायचं असेल तर हा व्हिडिओ पहा, कारण की पहा चार महत्त्वाचे निकष सरकारने स्पष्ट केलेले आहेत, ज्यामुळे असंख्य महिला रद्द हो-, झालेल्या आहेत. तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर कदाचित तुमचा अर्ज रद्द झालेला असेल. सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे दुसरी, पहा ती अपडेट आहे अन्नपूर्णा योजनेसंदर्भात. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नसून ही अन्नपूर्णा योजनेसंदर्भात आहे, ज्याच्यामध्ये तीन गॅस सिलेंडर आता तुम्हाला मोफत मिळत आहे. एक आनंदाची बातमी म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला तीन गॅस सिलेंडर मोफत मिळत आहेत. परंतु इथे एक छोटीशी अट आहे, जर गॅस सिलेंडर तुमच्या नावावर असेल तर ही सुवर्ण संधी तुमच्या हातातून निसटू शकते. तुमच्या घराच्या नावे जर पुरुषाच्या नावावर जर हा गॅस सिलेंडर असेल तर त्वरित तो तुमच्या नावे ट्रान्सफर करून घ्या. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला मुख्यतः दोन गोष्टी करायच्या आहेत. नंबर एकची गोष्ट म्हणजे गॅस एजन्सीकडे जाऊन तुमच्या नावावर सिलेंडर ट्रान्सफर करा आणि नंबर दोन म्हणजे गॅस सिलेंडर खरताना खरेदी करताना ओ टी पी चुकवू नका, अन्यथा आठशे पन्नास रुपये जे प्रति सिलेंडर तुम्हाला मिळतील म्हणजे टोटल पंचवीसशे रुपये तुमच्या खात्यात जमा होणार नाही. अजूनही अनेक महिलांना याची माहिती नाही, त्यामुळे ही अपडेट तुमच्या ओळखीच्या प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा. आता तिसरा अत्यंत धक्कादायक अपडेट म्हणजेच अर्ज रद्द होण्याची कारणं काय. अर्ज रद्द झालेला आहे. पहा, आज छत्तीस जिल्ह्यांपैकी पहिला टप्पा सुरू झालाय. असंख्य मेसेज आलेत, कमेंट येत आहेत की पैसे जमा होत आहेत. अजूनही पैसे तुम्हाला जमा झाले नसतील तर तुमचा अपात्रची यादी जी आहे ती तू व्हिडिओत पुढे दाखवूच, त्यामध्ये तुमचं नाव जर असेल तर त्याचं कारण काय. सगळ्यात महत्त्वाची धक्कादायक बातमी, लाडकी बहीण योजनेतून काही अर्ज रद्द केले जात आहेत. हे अर्ज रद्द होण्यामागची चार मोठी कारणं आहेत. सरकारने काही स्पष्ट निकष ठरवलेले आहेत. हे निकष काय आहेत ज्यामुळे महिला अपात्र ठरल्या आहेत, चला बघूयात. नंबर एकचं कारण, सही जुळत नाही. अर्जामध्ये केलेली सही आणि हमीपत्रावर केलेली सही ही जर जुळत नसेल तर तुमचा अर्ज शंभर टक्के रद्द होणार आहे. अर्जावर केलेली सही, हमीपत्रावर केलेली सही जुळत नसेल तर तुमचा अर्ज रद्द होणार, पहिलं मोठं कारण. दुसरं कारण जे अर्ज रद्द होण्याचं आहे, पहा आज कोणत्या जिल्ह्यात पैसे आले आणि कोणत्या बँकेत पैसे येणार नाही याची लिस्ट पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. पण दुसरं कारण तुमचा अर्ज रद्द होण्याचं, तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल, जर तुम्ही श्रीमंत वस्तीत राहत असाल किंवा तुमच्या नावावर मोठ्या मालमत्ता असतील तर तुमचा अर्ज नामंजूर होणार आहे. नंबर तीनचं कारण आहे इन्कम टॅक्स. कुणी जर घरात आयकर दाता असेल, आयकर भरत असेल तर तुमचा अर्ज रद्द झालेला असू शकतो. ज्या महिला इन्कम टॅक्स भरत आहेत त्या योजनेसाठी अपात्र ठरवले आहेत, कारण की सरकारचं स्पष्ट मत आहे गरिबांसाठी सुरू केलेली योजना श्रीमंतांनी वापरू नये. नंबर चारचं कारण, चार चाकी वाहन जर तुमच्या घरात असेल आणि जे तुम्ही त्यावर व्यवसाय करत नसाल तर तुम्ही देखील अपात्र होऊ शकता. आता पहा, काळजी करू नका, सरकारने काही अटी शिथिल करणार आहे. पाच एकरापेक्षा जास्त जमीन असलेल्या महिलांना देखील लाभ मिळण्याची शक्यता आहे. मात्र तुम्ही योग्य माहिती दिली नसेल तर योजनाचा लाभ मिळवणं कठीण होऊ शकतं. आता पहा, कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप हे झालेले आहेत. सध्या छत्तीस जिल्ह्यांना चार टप्प्यात विभागले आहेत. पहिल्या टप्प्यात नऊ जिल्हे आहेत. चार टप्प्यात नऊ नऊ जिल्ह्यांची यादी तयार करण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यात अकोला, अमरावती, बीड, जालना, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गडचिरोली, धुळे, सांगली या नऊ जिल्ह्यांचा समावेश आहे. तुमचा जिल्हा पहिल्या टप्प्यात आहे का? कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला पैसे नसतील आले तरी कमेंट करा, कारण की आता तुम्हाला काय करायचं आहे ते व्हिडिओमध्ये पुढे सांगितलं जाणार आहे. पहा, तुमच्या हक्काचे पैसे तुम्ही त्या ठिकाणी बुडू नका. अपात्र होण्यापासून वाचायचं असेल तर पुढची माहिती पहा. लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो एक धमाकेदार आणि स्फूर्तिदायक बातमी. लाडकी बहीण योजनेमध्ये मोठी अपडेट आली. हे ऐकल्यानंतर तुमचं हृदय आनंदाने उड्या मारेल. पहा, पंधराशे नाही, एकवीसशे नाही, तर सरसकट तीन हजार रुपये खात्यात येणार आहे.
त्यासोबत पंचवीसशे पंचवीसशे रुपयाचा बोनस देखील तुमच्या खात्यात येईल. थांबा, फक्त हीच गोष्ट नाही, या योजनेअंतर्गत अजून एका मोठ्या जबरदस्त निर्णयाची घोषणा झाली आहे. बँक खात्याच्या संदर्भात मोठा निर्णय झालेला आहे. काही महिलांना तर चक्क एक लाख रुपयांचा विशेष लाभ मिळणार आहे. तुम्हाला हे कळायला हवं की तुमचं बँक खातं जर योग्य प्रकारे अपडेट नसेल तर तुम्हाला हे पैसे मिळणार नाही. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की प्रत्येक महिन्याला नवनवीन माहिती समोर तुमच्या येत आहे. आता मला सांगा, तुम्हाला माहिती आहे का की हे पैसे कोणत्या खात्यात जमा होणार आहेत? यादीतून काही बँका वगळल्या आहेत. जर तुमचं बँक खातं या यादीत नसेल तर तुमच्यासाठी मोठी समस्या ठरू शकते. काळजी करू नका, आम्ही तुम्हाला यासाठी संपूर्ण मार्गदर्शन करणार आहोत. यामध्ये आहे State Bank of India, Bank of Maharashtra आणि अजून काही नॅशनलाइज बँकांचा समावेश आहे. पोस्टाच्या खात्याविषयी प्रचंड तक्रारी आल्या आहेत. जर तुमचं पोस्टाचं खातं असेल तर लगेच तपासणी करा आणि आम्हाला कळवा. आता बघा, काही महिलांना पैसे आले तर काहींना अजूनही मिळाले नाही. जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर आधार लिंकिंगमध्ये काहीतरी समस्या असणार आहे का, डीबीटी एनेबल आहे का याची खातरजमा करून घ्या, कारण की शासनाने स्पष्ट केलं आहे आधार आणि खाते लिंक नसल्यास तुम्हाला लाभ मिळणार नाही. आणि हो, हे तीन हजार रुपये लाडकी बहीण योजनेचा सहावा आणि सातवा हप्ता एकत्र करून देण्यात येत आहे. अतिरिक्त अडीच हजार रुपयाचा बोनस देखील मिळणार आहे, पण तो प्रत्येकाला मिळणार नाही. हा बोनस फक्त त्यांनाच मिळेल की ज्या महिलांनी गॅस कनेक्शन स्वतःच्या नावे हस्तांतरण करून घेतलं आहे. सरकारने यासाठी गॅस कनेक्शन ट्रान्सफर प्रोसिजर सोपी केली आहे. पण तुमचं गॅस कनेक्शन जर पुरुषाच्या नावे असेल तर लगेच डीलरकडे जा, केवायसी अपडेट करून ट्रान्सफरचा अर्ज भरा. आणि आता सरकार तीन गॅस सिलेंडरचे आठशे पन्नास रुपये प्रति सिलेंडरच्या हिशोबाने देत आहे. जवळजवळ अडीच हजार रुपये तुमच्या खात्यात एक्स्ट्रा जमा होतील. तीन हजार तर जमा होतीलच, पण जर तुम्ही अर्ज केला नाही तर तुम्हाला पंचवीसशेचा अधिकचा लाभ मिळणार नाही. थांबा, अजून एक मोठी खुशखबर आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंत्रिमंडळाच्या माध्यमातून एक रुपयाचा अर्ज भरून तुम्हाला लाखो रुपयाचा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही गेला बारा महिन्यात नव्वद दिवस बांधकाम केलं असेल, कन्स्ट्रक्शन वर्कर म्हणून काम केलं असेल तर तुम्हाला प्रतु- प्रसूतीसाठी तीस हजार, मुलाच्या शिक्षणासाठी एक लाख, आरोग्य विम्यासाठी लाखो रुपयाचा लाभ मिळतो. फक्त तुमच्याकडे नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. मुलींसाठी, बहिणींसाठी हे निर्णय फक्त आनंदाची पर्वणीच आहे. ही पर्वणी फक्त त्यांच्यासाठीच आहे की जे योग्य प्रकारे योजना समजून घेत आहेत आणि अर्ज करत आहेत. त्यामुळे लगेच तुमचं बँक खातं चेक करा, आज लिंकिंग पूर्ण करा, गॅस कनेक्शन ट्रान्सफर करा आणि फक्त एक रुपये भरून या योजनेचा लाभ घ्या. कारण तुम्ही लाडकी बहीण आहात, तर तुमच्या हक्काचे पैसे मिळायला हवं. तुमचं बँक खातं कोणत्या बँकेचं आहे, तुमचं गॅस कनेक्शन कोणाच्या नावावर आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुम्हाला लगेच मार्गदर्शन करू. लाडक्या बहिणींनो, सरकारने या योजनेत पस्तीस हजार कोटीची तरतूद केली आहे. तुमचं आयुष्य सुलभ होण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचं आहे. मात्र अपात्र ठरण्यापासून स्वतःला वाचवा, अर्ज नीट तपासा, योग्य माहिती द्या.
तुमचा हक्काचा पैसा मिळाला की तीन गॅस सिलेंडरसाठी तुमचं नाव तुम्ही नोंदवलं का? तुम्हाला या अपडेटबद्दल काय वाटलं कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका, शेअर करा, जास्तीत जास्त माता बहिणीला हा व्हिडिओ शेअर करा, तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी होतील. काही डाऊट असेल तर नक्की कमेंट करा, शंका असतील कमेंट करा, मी लगेच त्यावर उत्तर देत असतो. तर धन्यवाद.